नमस्कार, जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आपण माग मागच एका महिन्यापासून जे अंदाज दिलेला होता आणि त्यामध्ये ज्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आपण असं सांगितले होते, त्या प्रकारे दोन तारखेपासून वातावरण ह्या भागामध्ये ढगाळ झाले होते, पण तीन तारखेला वातावरण थोडेफार कमी झालेले होते. ढगाळ वातावरण वातावरण दोन तारखेला तर ढगाळ वातावरण ह्या भागामध्ये आले होते बरेच, म्हणजेच बीड, अहिल्यानगर या भागामध्ये जालन्यापर्यंत आलेले होते दोन तारखेला. परत तीन तारखेला ढगाळ वातावरण कमी झाले. बघा, तीन तारखेला ढगाळ वातावरण कमी झाले की आपल्या शेतकऱ्यांना वाटू लागले की अंदाज का माझा का चुकतो काय की, अशा पुन्हा काही थोड्याफार कमेंट येऊ लागल्या का पाऊस येणार आहे का नाही, अंदाज तुमचा म्हणजे पाऊस येणार आहे का नाही. पाऊस तर नव्हता सांगितलेलं, पण ढगाळ वातावरण पण नाही असे सांगत होते. पण काल होती पुन्हा पुन्हा मग चार तारीख, तीन तारखेला आभाळ कमी झाली, चार तारखेला ढगाळ वातावरण चांगले वाढले आणि चार तारखेला सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा, हातकणंगले या भागामध्ये पाऊस देखील पडला. पा सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये, तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये. आणि पाऊस पडला म्हणजे ते असा का मोठा पाऊस मी सांगितलेला नव्हता, त्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस सांग पडला पडला तिथे त्या भागामध्ये. आणि त्याचबरोबर काही भागामध्ये म्हणजे सातारा ह्या भागामध्ये देखील पाऊस प थोड्याफार प्रमाणामध्ये पडलेला आहे. या भागामध्ये सिंधुदुर्ग सिंधुदुर्गवरी कोकणाकडे नाही आहे, पण कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये काल. तर आज त्याच्यापेक्षाही पावसा म्हणजे आज त्याच्यापेक्षाही वाढ होणार आहे त्या ढगाळ वातावरणामध्ये. त्यामध्ये बीड, अहिल्यानगर ह्या भागापर्यंत आज ढगाळ वातावरण राहणार आहे फक्त आजच्या दिवसच. उद्याच मात्र ढगाळ वातावरण अजून कमी होणार आहे. उद्यापासून पुन्हा पावसाची शक्यता नाही, उद्या सहा तारीख. तर अशा प्रकारे आपण जे अंदाज सांगितलेले होते, ज्या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे त्या भागामध्ये पाऊस मी सांगत होतो की ज्या प्रकारे मी थंबनेलवर सुद्धा दिलेलं होतं की थोडं तुम्हाला पेंडवणी का होईना पाऊस दाखवणारच. जे कशामुळे म्हणत होतो मी शेतकरी मित्रांनो, फक्त जे की माझेच अंदाज होते त्या सतत की पाऊस पडणार आहे. आणि बऱ्याच जणांचे अंदाज होते की कर्नाटकचा जो खालचा भाग आहे, कर्नाटकचा अर्ध्या कर्नाटकपासून अर्ध्या कर्नाटकमध्ये पाऊस पडणार नाही. हा अर्धा कर्नाटक म्हणजे महाराष्ट्राकडचा भाग अर्ध्या कर्नाटकचा, तिथून इकडे महाराष्ट्राकडचा भाग अर्ध्या कर्नाटकपर्यंत पाऊस येणार नाही, हा असे अंदाज होते. त्यामुळे मी सांगत होतो की पाऊस हा येणारच आहे त्यामध्ये. आणि फक्त पेंडवणी का होईना पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये तसेच धाराशिव या जिल्ह्यामध्ये मी पाऊस दाखविण्यास याच्यासाठी होता. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल, माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बंधूंनो. माझे अंदाज हे अचूक असतात हे सांगण्याची गरज राहिलेली नाही, माझे अंदाज हे अचूक असतातच. आणि इथून मागचे जे अंदाज आहेत माझे की जेणेकरून खूप सुद्धा एक ना एक अंदाज माझा अचूक उतरलेला आहे. फक्त एखाद्या दिवस काय होतं की जे आपण आता दोन तीन दिवसाचा अंदाज दिलेला आहे तर त्याच्यामध्ये थोडीफार आता कसं की दोन दोन ते पाच दरम्यान पाऊस सांगितलेला होता, त्यामध्ये थोडीफार तीन तारखेला ढगाळ वातावरण कमी होते, म्हणजे तिथं परत चार तारखेला वाढले, तसे थोडंफार कमी जास्त होऊ शकेल. पण पाऊस तुम्हाला दाखवीन म्हणलं की त्या त्या मला जितकं सांगितलं तितका पाऊस येण्याची शक्यता माझ्या अंदाजामध्ये जवळपास शंभर टक्के म्हणलं तरी काय हरकत नाही. आतापर्यंत एकही अंदाज चुकलेला नाहीये. तर आज पावसाचा अंदाज त्या पाहतो. आज भूम बा भूम बार्शी, परांडा या भागामध्ये पेंडवणी का होईना पावसाची शक्यता, पेंडवणी म्हणजे तुरंत पाऊस शक्यता आहे, पडेलच म्हणून शाश्वती देत नाही मी. तुळजापूर या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील, एक शिंतोडे पडले तर पड पडले एखाद्या वेळेस. सोलापूर जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी पावसाचा अंदाज आहे या आज सुद्धा. तसेच सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. तसेच सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग रत्ना सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये उद्या पण पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्गमध्ये उद्या सहा तारखेला सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो, पण कमी पण असणार त्याच्यामध्ये. पण आज मात्र सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये तसेच बारामती, इंदापूर, दौंड या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. म्हणजे आपण जे पहिल्यापासून जे गावं सांगितलेले म्हणजे भाग सांगितले त्या भागामध्ये पाऊस पावसाची शक्यता आहे. वरचा जो भाग आहे यामध्ये अहिल्यानगरपासून उत्तरेकडचा भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, तसेच परभणीकडचा भाग, परभणीपासून म्हणजे सोनपेठ, पूर्णापासून जे उत्तरेकडचा भाग या भागामध्ये मात्र पावसाचा पावसाची शक्यता नाही आहे. त्याचपासून त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. वाशिम, अमरावती या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नाही. तसेच विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही आहे. तर वा थंडीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. उद्यापासून सहा तारखेपासून थंडीमध्ये वाढ होणार आहे. त्यामध्ये थंडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये थंडी येणार आहे. आणि बारा तारखेपासून पुढे बारा तेरा तारखेपासून पुढे मात्र खूप मोठी थंडीची लाट आपल्या राज्यामध्ये येणार आहे. आणि थंडी ही जी असते, काही काही असे कमेंट आलेली की आमच्याकडे थंडी येणार का? थंडी ही सर्वत्रच येत असते. त्याच्यामध्ये एका अंशाने एक ते दोन अंशांनी तापमान फक्त कमी जास्त राहते, पण थंडी ही चौकडेच येत असते. जे ह्या भागापासून जी थंडी राहणार आहे त्यामध्ये मराठवाडा असेल, मराठवाडा, विदर्भ, तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये थंडी येणार आहे. तर थंडीपासून तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, गुरेवासराची स्व गुरेवासराची काळजी घ्या थंडीपासून, कारण मोठी थंडीसुद्धा येणार आहे. आणि आपला हा अंदाज बरोबर आला का नाही या संदर्भात सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आणि आपल्या चॅनलला पण परत सांगतो, आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गावातील ग्रुपवर मित्रांना पण शेअर करा हा अंदाज. आणि तुमचे अभिप्राय पण सुद्धा त्या ग्रुपवर पाठवत जा की मी स्वतः तुम्ही किती दिवसापासून अंदाज बघता आणि हा माझा अंदाज बरोबर येतो का नाही, हे तुम्ही सुद्धा अभिप्राय पाठवून तुम्ही गावातील ग्रुपवर तुम गावातील ग्रुपवर असेल किंवा मित्रांना असेल यांना तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा मग कळेल की अंदाज हा अचूक असतो म्हणून. धन्यवाद.